बैठक ही पराभवची पुन्हा आपल्याला सुरुवात करायची आहे आणि ती बैठक विधानसभेची निवडणूक झाली आणि ती निवडणूक कशा पद्धतीने झाली कोण कमी पडलं तर एकच गोष्ट आपण कवी पडणार आहोत की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये इत्यादी सर्व शिवसैनिक असतील किंवा इथे मला सुद्धा शिवसैनिक असतील त्यांनी खरंतर अपार कष्ट केले आणि झुंज दिली आपल्या गावामध्ये आपापल्या थोडी थोडं काम केलं आणि म्हणून आपण इथपर्यंत या ठिकाणी मदत करू शकतो त्या आपल्या सर्व शिवसैनिकांचं मनापासून या ठिकाणी आभार आणि अभिनंदन करतात लढाई लढाईचा कधी शेवट होत होत नसतो तर प्रत्येक वेळी नव्याने लढाई सुरू होत असते आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की तुम्हाला किंवा आम्हाला हे संघर्ष आपण काय कुठं आमदार होऊन आलो नाही तर आपण संघर्षातनं ही फा नेमली आपण अनेक लोकांनी संघर्षातून ही प्रयत्न या ठिकाणी पोहोचला आणि म्हणूनच आज, आज लोकांनी आपल्याला पाठिंबा दिला तर, तर पहिल्या दोन चार दिवसांमध्ये मला पण वाटलं होतं की आपण आता यापुढे काम करायचं थांबायचं काय करायचं परंतु पराभवाच्या दुसऱ्या दिवसापासून जो आपण सगळ्यांनी प्रतिसाद दिला जो आपण सगळ्यांनी तर मी लोकप्रिय हो कोणता होतो मी लोकप्रिती सामान्य माणसांचा होतो आज इथे उपस्थित असलेले आपल्याला माहीत असतील की कोण रिक्षा चालवणार आहे कोण हॉटेल व्यावसायिक आहेत कोण कुठेतरी कामाला जातो आहे आणि अशांचा लोकप्रिय मी होतो याची जाणीव मला निवडणुकीनंतर झाली कारण ते लोक कधी आपल्या फायद्याखाली नसतात तर ते नेहमीच आपल्या पक्षाच्या बाजूने जो माणूस चांगला काम करतो त्या नेत्यांच्या पाठीशी ते माणसाला असतात त्याची जाणीव निवडणुकीच्या पराभवानंतर या ठिकाणी झाली आणि मी म्हणून ठरवलं की आपल्याला जेवढं काम करता येईल तेवढं आपल्याला काम करायचं आहे कारण शेवटी बहात्तर हजार लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे तुमच्यासारखे हजारो शिवसैनिक आहे आणि त्यामुळे आपल्याला त्या पुढच्या काळामध्ये सुद्धा काम करावंच लागेल आणि हे करताना लोकांच्या काय भूमिका आहे आज तर माझ्या विरोधात जे उमेदवार निवड झाले त्यांचं मी मनापासून पहिल्या दिवशी अभिनंदन केलं आपण सगळ्यांनी मांडलं जाणलं असतं किंवा मी माझ्या पराभवाचा की व्ही पैशाला कधीच दिला नाही आणि आपण पराभव झाला हे मान्य करून पुढचं काम आपल्याला केलं पाहिजे समर्थ काय तर तुझ्यापासून विकास काम करणार अशी आपली तुमच्या असते अपेक्षा असता का मान्य पण आपण काम करताना जे जे चुकीचं वाटतील त्या ठिकाणी विरोधक म्हणून आपली भूमिका आपण व्यक्त केली पाहिजे आपण लोकांच्या पाठीशी राहिलं पाहिजे लोकांना चुकीच्या भूमिका लोकांकडून स्पष्टी पाडतात लोकांना चुकीच्या भूमिका लोकांना कोणतं चालत असेल तर त्याला आपला विरोध असला पाहिजे हा विरोध तुम्हाला आणि आपल्याला या पक्षकाळामध्ये करायचा आहे काही लोक आपल्यावर येतील आज सगळेजण आहात माझी मंत्राने सांगितलं आणि काही खुर्ची आपल्याला काही शेवटपर्यंत सोडायची नाही आहे परंतु पुढची अशी आहे की शेवटपर्यंत माणसं सोडत असतात आणि काही लोक आपल्यातून नसतील काही लोक आपल्यावर असतील परंतु काल पण मी पण सांगितलं की जोपर्यंत शेवटचा माणूस माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवतोय तोपर्यंत मला काम आपल्याला काम या ठिकाणी करायचं खरं तर काल भावना सगळ्यांना होत्या परंतु भावना आपल्या व्यावहारिक जीवनात भावना चालत नाही तर आपल्याला काम करायचं आता आपल्याला त्या भावना बाजूला ठेवून आपल्याला काम करायचं आहे खरंतर निवडणुकीमध्ये दुसरा मला विजय ठेवला असता तर मला कालच मला माहिती की भरत शेवटोपाल यांनी स्टेटमेंट दिलं होतं की दसऱ्याच्या दिवशी सुद्धा मला सपोर होता की तुम्ही अजूनही आमच्यात राहा च्या उमेदवारांचा प्रवेश आम्ही अजूनही घेतला नाही तुम्ही जर आला तर त्यांचा प्रवेश घेणार नाही परंतु आपण ठेवलंय की निवडणुकीमध्ये निष्ठेनं राहिले आणि तुम्ही एकदा निष्ठेन राहिले तर माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा निष्ठेनं राहिलेला आणि तुमचा अपमान तुमचा मी कधी करणार नाही म्हणून मी त्यावेळी आणि आज पण सुरू झाले की वैभव नाईक काय करणार आहेत आज अनेक लोक सांगतात की वैभू नाईक तो निर्णय मान्य आता मी काय नवीन निर्णय घेणार आहे जो निर्णय ज्यावेळी अर्थ होता त्यावेळेस नाही तो आता कधी घेईल त्यामुळे हा निर्णय सुद्धा आपण आपल्याला विश्वासाने लोकांनी मतदान केलंय आज खरं तर आपली भूमिका छान होती आणि ते छान भूमिकेवरच आपल्या लोकांनी एवढं मतदान केलंय ना त्यामुळे आपण त्या भूमिकेवर छान राहील काही लोकांना काही भूमिका आपली आवडेल काही लोकांना न आवडेल परंतु आपण त्याच्या पद्धतीने आपल्याला काम करता येईल